नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
गुरुभ्यो नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभो प्रणमामि परमशिव. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त दार्शनिकांना स्मरण करून श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवनी समाधीस देखील साष्टांग प्रणिपात करत परमपवित्र असलेले श्रावण मासानिमित्त चालू असलेले पूजा तपानुष्ठानाचा आजचा 18वा दिवस, यथाप्रकार चाललेला सकाळचे सत्र, आजचा प्रवचन रूपी सेवा केले शिवभक्त परायण कासराळीकर स्वामीताई, आजचा पूजाचे यजमान म्हणून सेवा केले समस्त कावळगड्यातले सर्व सद्भक्त मंडळी आणि विशेष करून बिल्वार्चन सोहळा करावा त्या संकल्पनेतून आज गुरुमाऊलीची पूजा केलेले सौभाग्यवती अनिता कैलास पाटील व उपस्थित सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी नवकरण. आजचा 18वा दिवस आहे. आता किती दिवस उरले? सगळ्यांचे लक्ष इकडेच आहे का? मला वाटणं झालं तिथं कोणी तर आहे का म्हणून. इथं तर कोणीच दिसणं झाले बरं मला. म्हणत तसे महाराज एवढा आम्ही बसलो भूतासारखं समोर, माणसाने तर भूतासारखं बसलो, एवढा एवढा संख्येने दिसलो, तुम्हाला दिसणार झालं, तुम्ही दिसू लागलो, परंतु तुमचं मन मात्र इथं काही नाही. कारण सगळ्यांची ओढ आता दुसरीकडे चालू झाली. कधी सोडतात, कधी प्रसाद घ्यावा. कारण आज कावळगड्डा आणि होकर्णा दोन्ही गावातला आजचा प्रसाद आहे.
मग अशी या प्रसंगामध्ये अनेक लोकांना तुमचा तुमचा ओढच वेगळा आहे, पण प्रवचन कसं ऐकावं तुम्ही? प्रवचन ऐकू लागलो का? बघा कासरळीकर स्वामी त्यांनी एवढा सुंदर असा दृष्टांत देऊन त्यांना नेमकं सांगायचं काय होतं ते सांगायचे प्रयत्न केलेच, पण तुम्ही म्हटलं हो आम्ही हे सगळं ऐकलेलंच आहे. बऱ्याच लोकांना वाटत होतं आम्ही ऐकलेलंच आहे, पण ऐकलेलं असेल तरीसुद्धा ते गोष्ट परत परत का सांगावं लागतो, म्हणजे तुम्हाला विसरायला नको म्हणून. कारण हा माणूस फार लवकर विसरणारा आहे. आठवण राहील का सगळे तुम्हाला? किती लोकांना आठवण राहते सांगा बरं इथं? सगळ्यांना आठवण राहते का? मग वयाचा 11वा वर्षी तुमचं दिवस कसं गेलं सांगू शकतो का कोणी? ते जुना विचारू नका, आजचं कालचं विचारा, एखादा 6 महिन्याच्या पूर्वीचं विचारा. म्हणजे तुमचं आठवण थोडं थोडंच असतो, कारण ह्या जीव मूळतः त्या संसारात आल्यानंतर भगवंताला विसरले म्हणून एवढं सगळं खटोटोप आम्हाला करावं लागू लागले. ह्या जीव विसरलेला आहे तर आम्ही इथं आलो कशाला आणि जायचं कुठं, नेमकं करायचे काय, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला प्रवचन कीर्तनातूनच ऐकायला भेटतो, त्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा भेटतो. कारण हा मूळतः हा जीव इथं फक्त संसार करायला आलेला नाही, संसार करत करत पारमार्थ जीवन म्हणजे त्या भगवंताकडे जाण्याकरिता भगवंताने दिलेला हे शेवटचा संधी आहे. परत तुम्हाला जन्म हेच मिळेल असं सांगता येईल का? बरं, पुढचं तर सांगता येणार नाही, पण मागच्या जन्मात काय होतो तुम्ही ते तर सांगता येईल का? गेल्या जन्मात काय होतो, कुठं होतो, कुणाचं पोटाला जन्माला आलो होतो, श्रीमंताच्या घरी, गरिबांच्या घरी का राजाच्या घरी? नेमका गेल्या जन्मात कुठं जन्म झाले तुमचं मला तर सांगता येईल का? सांगता येणारच नाही. परंतु सिद्धांत प्रवचनातून अभंगातून संतांनी मात्र नक्की सांगतात, या जीव गेल्या जन्मात सुकृत पुण्य केल्यामुळं या जन्मामध्ये मनुष्य जन्म प्राप्ती झाल्यामुळं. सुकृत पुण्य म्हणजे काय आहे, तर गेल्या जन्मात तुम्ही जास्त नाही तर नाही थोडाफार पुण्य तुमच्या हातानं घडलं.
ते कसं घडलं, काय घडलं विचार करा. परंतु गेल्या जन्मात मात्र तुम्हाला पुण्य काही नाही तर काही तुमच्या हातानं पुण्य घडलं होतं. पुण्य तेवढाच नाही, पुण्याच्या बरोबर पापही सुद्धा घडलं होतं. म्हणूनच सांगतात पाप पुण्य बरोबर झालं तर मनुष्य जन्म प्राप्ती होतो. गेल्या जन्मामध्ये पापही तेवढंच केलो, पुण्यही तेवढंच केलो, मग ह्या जन्मात आलो तर कशाला पाप जास्त करायला का पुण्य जास्त करायला? आता म्हटलं ना स्वामी त्यांनी खूप सुंदर सांगितले, सुख पाहिजे का दुःख पाहिजे? सगळं सुखाचा अपेक्षा आहे, परंतु सुखाचा अपेक्षा करणारा तुम्ही मात्र पुण्याचे कार्य करतो का? 18 पुराण 6 शास्त्रामध्ये सांगितलं, सगळ्याचे सार म्हणजे एकच वाक्यामध्ये व्यासाने सांगितलं, परोपकाराय पुण्याय परपीडनाय पापाय. परोपकार करणं म्हणजे पुण्य आहे, परपीडा करणं म्हणजे पाप आहे. मग 18 पुराणामध्ये नेमका सांगतेत काय हे सांगतात. एका व्यक्तीकडून त्या व्यक्तीला काहीतर नको ते घडलं म्हणून त्याचं पदरात पाप पडलं, तो पाप फेडण्याकरिता कुठले तर एका स्थळावर गेला, तो पुण्यक्षेत्र होता, तो भगवंताचं क्षेत्र होता, तो गुरुचं क्षेत्र होतं, त्या ठिकाणी गेला, तो स्वतःचे पुण्य नाहीसं करून पुण्य कमवलं, पाप नाहीसं करून घेतलं. पाप संपल्यानंतर त्याला भगवत प्राप्ती झालं. कथामध्ये हेच येणार आहे. भागवत तुम्ही काढा, शिवमहापुराण काढा, शिवलीलामृत पोथी काढा, त्याच्यामध्ये नेमकं हेच येणार आहे. तो जीव पाप करत होता, शेवटी त्याला एकाकडून प्रबोधन झाला, पुण्यक्षेत्रामध्ये गेला, तो स्वतःचा पापाचा प्रायश्चित्त करून घेतलं आणि त्याच्या पदरामध्ये पुण्य पडला, शेवटी त्याला भगवत प्राप्ती झालं. ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतर आहे का? परंतु त्याला मात्र प्रमाण देऊन आणि ते तुम्हाला कळावा म्हणून. पाप केल्यानंतर होते काय? शास्त्रामध्ये सांगितलं, पाप केल्यानंतर तुम्हाला कुठं पाठवून देणार? नरकात पाठवून देणार. आता नरकात कोण कोण जाणार आहोत? नरकात जायची इच्छा होते का कुणाला? ऐकू लागले ना व्यवस्थित? नरकात जायचे का स्वर्गात जायचे? महाराज स्वर्गात पाठवून द्या, पण नरकात नको म्हणतो. कारण का? नरकामध्ये काय असतो? तर त्या नरकामध्ये पाप केल्यामुळं कुठलं पाप केले ना कुठला शिक्षा आहे असं यादी करून ठेवलेलं असते म्हणे. तो यादीप्रमाणे हा जीवाला जवळ तिथं घेऊन जातात. या या पापाला कुठलं शिक्षा आहे, अमुक पापाला अमुक शिक्षा काय आहे, म्हणजे एक मोठं का म्हणतात त्याला, तेल टाकून मोठा तो मोठाचे मोठा तेल टाकून ठेवलेला असतो कढाई. त्या कढाईमध्ये तेल एवढा गरम केला असतो, एवढा गरम केलेला असतात, त्याला उकळी येतो तेलाचा, त्या तेलामध्ये तुम्हाला तळतात. तो कसं तळतात? भज्यासारखा तुम्हाला तळतात. म्हणजे किती त्रास होईल, म्हणजे पापाला ते शिक्षा आहे. नरकामध्ये ह्या पद्धतीने देणार, पाय उलटा करून ठेवणार, हात एका बाजूला कापून टाकणार, मुंडका एका बाजूला कापून टाकणार. म्हणजे ह्या देहाला नको तसं तुमचं कल्पनापेक्षाही पलीकडचा रवरव नरक प्राप्ती होणार. कारण काय, तर पाप केल्यामुळं. पाप करू नाही हे सांगण्याकरिता सर्व शास्त्रकाराने एक प्रमाण दिले, त्याला एक उपमा दिले, त्याला एखादा व्यवस्थितपणे सांगण्याचे प्रयत्न केले. नरकात हे सगळं प्राप्ती होतो. स्वर्गामध्ये काय होतो? चांगला पुण्य काम केल्यामुळं स्वर्ग प्राप्ती होतो. स्वर्गात गेल्यानंतर पहिलाच गोष्ट आहे, त्याला भूकच लागत नाही. मग हे बरं आहे का नाही सगळ्यांना? भूक नाही लागलं तर हा माणूस कसा राहू शकतो? तुम्हाला भूकच लागणार नाही समजा, मग तुम्ही खटोटोप करेल का काय, तर उठून कामाला जाईल का? बघा, तुमचा एका कुटुंबामध्ये नवरा बायको लेकराला भूकच लागणार नाही तर तो कुटुंब कसं जगेल? अजिबात काम करणारा नाही, कुठल्याही कामाला जाणारा नाही, कुठं ऐकायला जाणारा नाही, कारण त्याला कशाचेही दे, कारण त्याला भूकच लागत नाही. मग नेमकं करावं काय? काहीच करणारा नाही, तो आनंदानं राहणार. म्हणजे स्वर्गात गेल्यानंतर त्याला भूक लागणार नाही. आणि तेवढंच नव्हे, स्वर्गामध्ये कल्पवृक्ष असतो. स्वर्गामध्ये काय काय असतो? कल्पवृक्ष. कल्पवृक्ष कसा असतो? त्या झाडाखाली बसून तुम्ही मनात कल्पना आणलं ते प्रत्यक्षात होतो. मग तशी कल्पवृक्ष इथं मृत्यूलोकात असले तर माणूस काय काय अपेक्षा केले असतं, काय काय कल्पना केलं असतं. आता तुम्हाला एका झाडाखाली जाऊन तुम्हाला बसवलं, ते सांगितलं मग ह्या झाडाखाली बसा, कल्पना करा, ते भेटणार आहे. मग तिथं काय काय कल्पना येईल तुम्हाला, स्वतः विचार करा, काय काय तुम्ही मागणार. पहिलं काय मागतो सांगा बरं. सगळं माय मोले पहिलं म्हणतो की आम्हाला दागदागिने पहिला देऊ द्या, बरोबर आहे का? दागदागिन्या सोना चांदी, चांदी नाही सोनाच देऊ द्या, भरपूर देऊ द्या, पहिला मागणारच तुम्ही. पुरुष मंडळीला बसवला तर भरपूर पैशाची पोच होऊ दे म्हणतो. लहान मुलांना बसवलं तर काय डोक्यात तो लहान मुलांना मला खेळणेच भेटू दे म्हणतो. म्हणजे त्या कल्पवृक्षामध्ये कल्पना केलेलं प्राप्त होतो. ते कुठं आहे? स्वर्गात आहे. म्हणून काय केलं पाहिजे? पुण्य केलं पाहिजे. म्हणजे पाप पुण्याची जे काही कल्पना आहे, पाप पुण्याची जे काय सांगतो धर्मामध्ये शास्त्रामध्ये सांगत आलेले आहे, तर ह्या मनुष्य जन्मात आल्यानंतर पाप करू नको, पुण्य कर. तो पुण्य काय आहे? तर तो परोपकार आहे. आपण परोपकार करतो का? स्वतःने विचार करावा, स्वतः विचार कर. तुमच्याकडून कोणाचे तर उपकार झाले का? महाराज उपकार तर नाही, पण अपकार खूप झाले. म्हणून आम्ही नको ते सगळं ना काही काही बोलून गेलो, नको ते काही भानगडी करून गेलो, पण आपल्याकडून खूप काही वाईट घडलं. म्हणूनच आपल्याला ह्या माध्यमातून सांगायचं आहे, मनुष्य जन्मात तुम्ही आला तर असं जगला पाहिजे, तर तुमच्याकडून कुणाचाही सुद्धा मनी ध्यानीही सुद्धा वाईट होता कामा नये. अशी जीवन तुमचं झालं तर होतो काय? तर तुमचा हा जीवन अखेरचा होतो. शेवटी भगवत प्राप्ती होतो. भगवंताचा प्राप्ती झाल्यानंतर तिथं जन्म नाही, मृत्यू नाही, तिथं दुःखही नाही, सुखही नाही, तिथं एकच आहे, तो म्हणजे शिवोहम शिवोहम सच्चिदानंदोहम. भगवत प्राप्ती झाल्यानंतर सदा आनंदात राहणारा, तिथं सुख नाही, दुःख नाही, मी नाही, तू नाही, तिथं काही राहणारा नाही. तो काय येणार? तू समदृष्टी येणार. त्यावेळेमध्ये देव तुम्हीच होऊन जाणार. तो होण्याकरिताच आपल्याला या सर्व काही खटोटोप करावा लागतो. म्हणून ह्या वीरशैव सिद्धांतामध्ये देवापेक्षाही गुरुला महत्त्व दिल्या कारणानं आज मठामध्ये गेल्या वर्षभरामध्ये जे काही या महिन्याभरामध्ये चालणारा श्रावण महिन्याचे कार्यक्रमामध्ये गुरुपाद्यपूजेला फार महत्त्व दिलेलं आहे. गुरुपाद्यपूजा करणं म्हणजे ते पुण्याचे प्राप्ती होणं, गुरुपाद्यपूजा करणं म्हणजे गुरुची कृपा पूर्ण होणं. त्याकरिता त्या गादीवर जे काही पाद्यपूजेचे कार्यक्रम चालू आहे तो प्रत्येक गावागावातल्या भक्तांना, आज कावळगड्ड्या गावातल्या सर्व सद्भक्तांना आज त्या सर्वांना गुरुकृपा पूर्ण झालेली आहे. कारण कावळगड्डा गाव तुम्ही अनेक लोक ऐकले नसेल, अनेक लोकले गाव नवीन वाटू लागले, कारण काय कुठे आहे ते कावळगड्डा, कोण आहे असं वाटत होतं. परंतु गेल्या ह्या 7-8 एक 2-4 वर्षापूर्वी सातत्यानं आपले जे काही विश्वनाथ पाटील मुंगडे आपले कीर्तनकार आहेत, त्यांचं भगिनींना आपलं शिवण्यांच्या घरामध्ये म्हणजे सुरेश शिवण्यांची त्यांना दिल्यामुळं सातत्यानं त्या सर्व शिवणे परिवार सातत्यानं आपल्याला गुरुकडे जायचं असं त्यांचं कायम बोलणं होत होतं. विश्वनाथ एक दिवस गावाला घेऊन गेला, संपूर्ण शिवणे परिवाराचे बरोबर जे काही गावातलं सर्व समाज आहे, संपूर्ण वीरशैव लिंगायत समाज त्या ठिकाणी एकत्रित जमला. त्या गावामध्ये गुरु अनुग्रह दीक्षा असं 2-4 कार्यक्रम सातत्याने गावामध्ये कुठलंही असेल तर पहिल्यांदा त्यांनी मठामध्ये येण्याची सुरुवात केलं. म्हणून बघता बघता आता विश्वनाथ पाटील सांगितल्याप्रमाणे मठातलं कुठलंही कार्यक्रम असेल तर कावळगड्ड्याचे लोक एका पायावर उभा आहेत.
सर्वांना वाटू लागला हा मठ आपला आहे. म्हणजे या गणाचार्य मठ संस्थानला एक एक गाव जोडत चाललेलं आहे. तसं देगलूर तालुक्यातलं एक गाव म्हणजे आपले कावळगड्डा. आज त्यांचं बैठकीमध्ये आल्यानंतर त्यांनाही वाटलं आम्ही एक दिवसाची सेवा करतो, म्हणून आजचं प्रसादाची सेवा संपूर्ण गावळगड्डा ग्रामस्थांचा आहे. म्हणून आजच्या दिवसामध्ये त्या लोकांचे मार्फत तुम्हा सर्वांना असं सांगतो की आज महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये असं सांगतो. आणि आता राहिले फक्त 3 दिवस, कारण आता सूचना मलाच द्यावं लागेल, कारण नंतर तुम्ही उठलं तीर्थप्रसादमध्ये कुणाचं तुम्ही ऐकत नाही, म्हणून मीच तुम्हाला सर्वांना सूचना देऊ लागलो. कारण दुसऱ्यांना सूचना द्यायला सांगितलं तर तुमचा गोंधळच एवढा होता की कधी तीर्थप्रसाद घ्यावा कधी महाप्रसाद घ्यावा, म्हणून तुम्ही ऐकण्याची मनस्थितीत राहत नाही. म्हणून मीच तुम्हा सर्वांना सूचना देऊ लागलो. येणाऱ्या रविवारी 25 तारखेला दीक्षा आणि अनुग्रहाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये मी कालही सांगितलं, मागे सांगितलं होतं, तसं दीक्षा आणि अनुग्रह कार्यक्रमामध्ये बहुसंख्येनं जे कुणाला दीक्षा घ्यायचं असेल, स्त्री पुरुष, मुलगा असेल मुलगी असेल, सर्वांनी 8 वर्ष वरचा मुलगा आणि मुलीला दीक्षा घेता येतो. म्हणून ठीक सकाळी 10 वाजता येणारा उद्याचा रविवारी 25 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता मठामध्ये यायचं, नाव नोंदणी करायचं, कमिटीकडं तुम्ही पावती घ्यायचं आणि येताना फक्त श्रीफळ तेवढं घेऊन यायचं, एक नारळ तेवढं घेऊन यायचं दीक्षा घेणार आहे. आणि गुरु करून घेणार येताना एक उपरणे आणि एक माळ म्हणजे रुद्राक्षी माळ एक सोबत घेऊन यायचं जपासाठी गुरु करून घेणार आहे. कारण ऑलरेडी त्यांच्याकडे लिंग आहे, दीक्षा झालेली आहे, तुमचं पूजा चालू आहे, फक्त गुरुमंत्र तुम्हाला घ्यायचा आहे. त्याकरिता एक रुद्राक्षीचं माळ आणि एक उपरणे तुम्ही घेऊन आलात, सोबत एक नारळ, उपरणे आणि एक रुद्राक्षी माळ तेवढं तुम्ही घेऊन यायचं, त्या ठिकाणी पावती घ्यायचं. पावती घेऊन या मंदिरा मठामध्ये बसलं तर सगळ्यांच्या बरोबर वीरशैव सिद्धांताप्रमाणे म्हणजे त्रिविध दीक्षा आहे. त्या 25 तारखेला दीक्षाच्या वेळामध्ये सखोल असं सांगणारच आहे, तसं त्या दीक्षा सर्वांनी घ्यावा, गुरु अनुग्रह घ्यावा अशी सूचना देतो. आणि परत 26 तारखेला म्हणजे या अनुष्ठानाचं समाप्तीच्या निमित्तानं एक भव्य दिव्य अशी धर्मसभा ठेवलेली आहे, तो 26 तारखेला आहे. म्हणजे चौथा सोमवार येतो. सोमवारच्या दिवशी कुठेही जाण्यापेक्षाही अनेक लोकांना वाटतं की आम्ही ह्या देवाला जाऊन येऊ, त्या मंदिराला जाऊन येऊ, मग शेवटी मठाकडे येऊ म्हणतो. परंतु येणारे सोमवारी मात्र कुठेही न जाता मठातच आला पाहिजे. कारण काय, तर या अनुष्ठानाचा प्रसाद त्या दिवशी भेटणार आहे. अनेक लोकांच्या डोक्यात असतं, बघू की आता काय 12ला जाऊ, 1ला जाऊ, 2ला जाऊ, परंतु त्यावेळेला आले तर उशीर होलेला असतं. म्हणून उशीर न करता सर्वांनी इकडे इकडे तिकडे न जाता 26 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता तुम्ही मठात आलात तर भजन होतो. भजन झाल्यानंतर धर्मसभा होणार आहे आणि धर्मसभा झाल्यानंतर सर्वांना स्पर्श दर्शन होतो आणि त्या दिवशी महाप्रसाद म्हणजे या 21 दिवसाचा अनुष्ठानाचं फळ तो 26 तारखेला भेटणार आहे. म्हणून त्या वेळामध्ये मात्र काही कोणी 10 दिवस आले, कोणी 15 दिवस आले, कोणी पहिल्या सोमवारच आले, कोणी फक्त एकच सोमवार आले, काही तुमचं काही कमी जास्त झाले असेल, परंतु उद्या येणाऱ्या मात्र 26 तारखेला आला तर 21 दिवसाचा अनुष्ठानाचं फळ त्या सर्वांना भेटणार आहे. म्हणून 26 तारखेला सर्व बहुसंख्येनं आपलं मुखेड शहर असेल, आजूबाजूतले सर्व सद्भक्त मंडळींनी 26 तारखेला बहुसंख्येनं मठामध्ये यावं, धर्मसभेमध्ये सहभागी व्हावा. अनेक मान्यवर येणार आहेत, ते सर्वांची मनोगत ऐकावं आणि शेवटी मठामधला जे काही महाप्रसाद आहे, दर्शन आणि महाप्रसादाचे लाभ घ्यावा अशी सूचना देतो. आणि आता लगेच सर्वांना 2-3 दिवसापासून सांगितलं नव्हतं, आज सांगतो, तीर्थप्रसाद घेताना कोणीही घाई गडबड करू नये. कारण लक्षात घ्या, पहिला आला तोच तीर्थप्रसाद भेटतो, शेवटला आले तरी तोच तीर्थप्रसाद भेटतो, त्याच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. का लग्नातलं जेवणासारखं अखेरला काही वरण भात उरते असं काही भेटत नाही. लग्नाच्या जेवणामध्ये कसं माहित, सुरुवातीला बुंदी भेटते, शेवटी मात्र वरण भात असते, कारण तो जेवण असतो. परंतु हे तीर्थप्रसाद आहे, हे कधीही कमी होत नाही, अधिक होत नाही. पहिला काय असतो शेवटला सुद्धा तेच असतो. म्हणून सर्व माय मौलींना, त्यातल्या वयोवृद्ध जे काही आपले माय आल्यात, तुम्हाला खास सांगायचं आहे, तुम्ही घाई गडबड करून, तुम्ही कुणा तर लोटून, तुमच्या अंगावर कोणी पुन्हा असं हे करून घेण्यापेक्षा तुम्ही समाधान आला तर सर्वांना तीर्थ भेटणार आहे. कुणालाही मागे करणार नाही, कुणालाही नंतर या म्हणणार नाही. पण शिस्तीनं लईन तुम्ही आला, सर्वांना तीर्थप्रसाद तोच भेटतो. अनेक लोकांना थोडंच असतो, पहिला माझा नंबर लागला पाहिजे, कारण मी बरेच वेळ बोलू आलो, पहिला माझा नंबर, ओ बाबा तुमचाच भेटणार आहे, पण शेवटी भेटले तर काही वेगळं काय भेटणार नाही. पहिला आले तर काय फार विशेष नाही, कारण तीर्थप्रसाद तो एकच असतो. आशीर्वाद 2-3 असतो का, तसं आशीर्वाद एकच असतो, तसं तीर्थप्रसाद देखील तो एकच असतो, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. म्हणून सर्वांनी संख्या वाढलं गर्दी होणारच आहे. आता राहिले 4-5 दिवस, संख्या खूप वाढू लागल्यात, 300-400चे आता 800, 1000, 1200 पर्यंत चाललेत. मठामध्ये जागा कमी पडू लागलं. आता येणारे दिवस 1500-2000 लोकांपर्यंत संख्या जाईल. म्हणून संख्या कितीही झालं पण तीर्थप्रसाद मात्र सगळ्यांनाच द्यावा लागतो आणि ते देणारच आहे. म्हणून सर्वांसाठी एक सूचना आहे, तर शिस्तीनं आता प्रवचन संपले संपले सर्वांनी लईन यायचं, तीर्थप्रसाद घेऊन महाप्रसाद घ्यायचा. आणि महाप्रसाद घेत असतानाही सुद्धा अनेक लोकांना वाटू लागलं, काय म्हणून मी तर इथं प्रसाद घेतलोच, पण मालकांना सुद्धा डब्बा घेऊन जायचं. बरेच लोकांना मोठा प्रश्न आहे, तुम्ही तर जेवतोच, तुम्ही तर प्रसाद घ्या, पण जाताना एक डब्बा भरून मालकाला घेऊन चाललो, मग हे काय प्रकार आहे, इथं आले लोक त्यांनी काय करावं. म्हणून सर्व शहरातले जे काही माय माऊली आहेत, तुम्हाला एक सूचना आहे, तुम्हाला प्रसाद घ्यायचा असेल, थोडाफार जे काही स्वीट आहेत, एखादा खीर आहे, थोडाफार प्रसाद म्हणून घेऊन जा, पण डब्बा बांधून तुम्ही घेऊन गेलं तर मठात येणारे भक्त कसं करावं.
म्हणून सर्वांनी ह्या गोष्टीचं दक्षतेनं आठवण ठेवला पाहिजे. तुम्ही तुमची मालकाला घेऊन या, मुलाला घेऊन या, पण मठात येऊनच प्रसाद घ्या. घरी घेऊन गेले की ते जेवण होते, घरी घेऊन गेले तर ते जेवण होतो, स्वयंपाक होतो, मठात घेतलेले तो प्रसाद होतो. म्हणून सर्व शहरातलं माय माऊलींना सूचना आहे, या 2-3 दिवसामध्ये संख्या वाढणार आहे, करणारे मंडळीची गोची होत. कारण तुम्ही स्वतः प्रसाद घेऊन तुम्ही मानून घेऊन गेलं तर येणाऱ्या संख्या जास्त झालं, मग करणार कसं करावं आपण? म्हणून खास तुम्हाला सूचना सांगू लागलो, शहरातले सर्व मायमाऊलीने तुम्ही तुमच्या मालकाला, मुलाला, सोयरादारे कोणी असेल सगळ्यांना मठात घेऊन या. मठात येऊन इथं तुम्ही प्रसाद घेतला, वाढणाऱ्याला सोपा होतो, करणाऱ्याला सोपा होतो. म्हणून खास हे सूचना शहरातले सर्व मायमाऊल्यांसाठी आहे. तर तुम्ही या सूचनेची दखल घ्यावा. आणि आजचा प्रसादाची सेवा केलेले संपूर्ण कावळगड्डा ग्रामस्थ मंडळी आणि सौ अनिता कैलास पाटील त्या सर्वांना आणि तुम्हा सर्वांना त्या भगवंताची कृपा आशीर्वाद सांगून पाण्याला विराम देतो. शिवम भयात सांब जय नमः पार्वतीपते शिव. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.